या वर्षीचा IPL 2025चा हा हंगाम चांगला चर्चेत होता. या हंगामाच्या फायनलसाठी लोकांची उत्सुकता ताणल्या गेली होती. विजय RCBचा झाला आणि या संघाची विक्टरी परेड निघाली. पण ही परेड आणि IPLची सांगता 10 जणांचा बळी घेऊन गेला. होय, हे खरं आहे. बंगलोर येथे IPL विजेता रॉयल चॅलेंजर्स बंगलोर RCBच्या जल्लोषाला ग्रहण लागलंय. विजेता संघाची व्हिक्टरी परेड पाहण्यासाठी झालेल्या तुफान गर्दीत चिन्नास्वामी स्टेडियमच्या गेटवर मोठी चेंगराचेंगरी झाली. यामध्ये 10 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, तर हा आकडा वाढूही शकतो अशी भीती वर्तवली जाते. पंजाब किंग्सचा पराभव करून रजत पाटीदार आणि विराट कोहलीच्या RCBने IPL 2025च्या चषकावर नाव कोरलं. हा विजय तब्बल 18 वर्षांनी RCBच्या पदरी पडला. त्यामुळे चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह होता. या क्रिकेटपटूंची एक झलक पाहण्यासाठी त्याचे अनेक चाहते बेंगलोरमधील चिन्नास्वामी स्टेडियमवर जमले. या विजयाच्या जल्लोषासाठी एक खास कार्यक्रमसुद्धा या स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आला होता. या स्टेडियमच्या बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत 10 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती असून 10 ते 15हून अधिक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. बँगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियममध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करताना ही चेंगराचेंगरी झाली. यावेळी परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. पोलिसांनी RCBच्या चाहत्यावर लाठीचार्ज देखील केली. स्टेडियमजवळचे रस्ते चाहत्यांच्या गर्दीने जाम झाले होते. त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली. विजेती टीम जल्लोष साजरा करण्यासाठी मैदानात दाखल होत असताना हा प्रकार घडल्याची माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार या स्टेडियमचा गेट क्रमांक 3 जवळ ही दुर्दैवी घटना घडली. त्यामुळे 18 वर्षांनी RCBच्या पदरी विजय पडला खरा, पण 10 जणांचा बळी घेऊन गेला असं म्हणावं लागेल.